आहे की आपण या ठिकाणी आपले विचार व्यक्त करावे.
या ठिकाणी भगवत कृपा जागृत आहे. आता आपण सगळे मिळून भगवंताला एकट्याने प्रणाम करू. भगवान बाबा हनुमान जी को प्रणाम, महान त्यागी बाबा जुमदेव जी को प्रणाम, परमात्मा एक नमस्कार. परमपूज्य परमात्मा एक सेवा संस्था गडचिरोली गडचिरोलीच्या वतीने भगवान बाबा हनुमानजीच्या कृपेने महान त्यागी बाबा जुमदेवजीच्या आदेशाप्रमाणे आज महान त्यागी बाबा जन्म उत्सवानिमित्त या ठिकाणी गडचिरोली येथे परमपूज्य परमात्मा सेवा मानव मंदिर येथे आज गडचिरोली येथे बाबांच्या जन्मोत्सवाचा गडचिरोली येथे रॅली काढण्यात आली. त्या निमित्तानं या ठिकाणी एका भगवंताची चर्चा बैठक या ठिकाणी आयोजित केलेली आहे. चर्चा बैठक म्हणल्यानंतर अध्यक्ष आणि संचालकाची गरज असते. आजच्या बैठकीचे अध्यक्ष श्रीमान्य परमपूज्य परमात्मा सेवा संस्थेचे अध्यक्ष तथा गडचिरोलीचे मार्गदर्शक श्रीमान्य दिवाकरजी ढेंगरी साहेब यांना माझा नमस्कार. त्याचप्रमाणे नियोजन समितीचे संचालक गडचि आरमोरी तालुक्याचे ज्येष्ठ सेवक आपले ठेंगरी सर यांना माझा नमस्कार. त्याचप्रमाणे नियोजन समितीचे अध्यक्ष तथा माझे मार्गदर्शक श्रीमान्य दोनाकर साहेब या ठिकाणी बैठकीमध्ये उपस्थित आहेत, यांना माझा नमस्कार. तथा सर्व आणि परमपूज्य परमात्मा सेवा संस्थेचे उपाध्यक्ष फटे साहेब आणि सर्व या ठिकाणी मार्गदर्शक ज्येष्ठ सेवक सेवक सेविका बालसेवक सगळे उपस्थित आहेत, सगळ्या माझा नमस्कार. सेवक बंधूंनो, आतापर्यंत सर्व सेवकांनी सुद्धा या ठिकाणी आणि मार्गदर्शक सुद्धा यांनी आपले मनाचं मनोगत या ठिकाणी सर्व सेवकांना या ठिकाणी आपले मनोगत व्यक्त केले आहे. पण या ठिकाणी आता त्यांनी इंदोरीचे साहेब हे गाणं म्हणले आहेत, सेवक काही मानव मंदिरामध्ये या, पण सेवक काही जो सेवक तत्व शब्द नियमाचा पालन करत नाही तो साईडला राहते आणि तत्व शब्द नियमाचा पालन करते तो मंदिरामध्ये येते. कारण भगवंत त्याला येऊ देत नाही, कारण त्याची बुद्धी वेगळी होते. जो सेवक त्याचा नियमाचा पालन करतो त्याला अंदर येण्याचा प्रवेश महान त्यागी बाबा जुमदेवजीने देतो. देते का ते सेवक सेवकाची सभा, कारण त्याचे मन भटकत राहतात. आता सांगितले आपले गायकवाड साहेबांनी सांगितले मार्गदर्शक पदासाठी त्यांनी एक सेवक झटतात, हे चुकीचा प्रश्न आहे. ज्या व्यक्तींना मार्गदर्शक पदाचा नियम करतो पद मिळतो, हे कोणाची कृपा आहे? बाबाची आहे. कारण मी जेव्हा मंडळामध्ये आम्ही सेवक होतो त्यावेळेस सुद्धा मला मार्गदर्शक पदा पदाचा अक्षर मिळाला होता आणि शब्द मिळाला होता. पण माझ्या मार्गदर्शक साहेबांनी सांगितलं जोपर्यंत माझ्याकडून शब्द मिळत नाही तोपर्यंत मला मार्गदर्शक पद मिळत नाही. आणि भोयर सर आरमोरीचे मार्गदर्शक होते तेव्हा ते माझ्या अर्ज लिहून घेतले आणि अर्ज लिहून घेऊन सगळ्या सेवकांच्या सह्या दिला आणि तो अर्ज माझ्या मार्गदर्शक साहेबाकडे नेलो आणि ते माझे मार्गदर्शक साहेब त्यांनी सांगितले मी म्हणत नाही तोपर्यंत जे सेवक म्हणत नाही तोपर्यंत मार्गदर्शक मिळणार नाही. पण जेव्हा आता ह्या आम्ही परमपूज्य परमात्मा सेवक संस्था मिळा झाली, कशासाठी झाली? जोपर्यंत आजपर्यंत नागपूर मंदिरामध्ये होतो आम्ही तोपर्यंत आम्हाला तीन एप्रिलचा कार्यक्रम कोटोत झाला नाही. झाला का सांगा? आणि हे चर्चा बैठक सुद्धा झाली नाही, फक्त ते कुठे होत होती? मंडळामध्ये होती होती, मंडळात असताना होत होती आणि आम्हाला जाण्या येण्याचा त्रास होत होता, म्हणून या ठिकाणी मानव मंदिर केला, म्हणून या ठिकाणी सर्व सेवक या ठिकाणी उपस्थित झाले. बाबाची कृपा आहे, हे बाबाची कृपा आहे. पण आम्ही विचार करत नाही त्या गोष्टीचा. कोणताही सेवक असो, ज्या शब्दाचा पालन होतं त्या शब्दाला आपण लक्ष द्या. कोणीही आपल्या मनाचा विचार करू नका आणि कोणाच्याही मनाला वाईट विचार करू नका. हे बाबाची कृपा आहे. मी सांगितलं पण आजपर्यंत महान त्यागी बाबा जुमदेवजीनं महान त्यागी बाबा जुमदेवजीनं बाबांनी सुद्धा टोप टाकलेला नाही आहे. टाकला का सांगा? कोणाच्या तरी फोटो दिसते का बाबांनी फेटा लावलेला दिसते का? नाही. पण आज मार्गदर्शक लोक, अध्यक्ष लोक फेटा सुद्धा टोपशीला लावतात. हा सेवक चूक आहे, माझी गोष्ट आहे तो मी सांगितलं. फक्त आपल्या सेवक संस्थेच्या मार्गदर्शक सगळ्यात जास्त अधिकाऱ्यांना मी सांगतो, फक्त आपण परमात्मा एक टोपी ह्या स्टेजवर फक्त लावायचा, टोप लावायचा नाही. कारण पैसा सेवकांचा आहे, तुमचा आमचा पैसा नाही आहे. हा सगळे सेवक लोक टोपी लावतील, नाही तर आम्ही टोपा लावल्यानंतर नवरदेवाचा बाप बनलो बनलो का नाही बनलो? हा पैसा तुमचा आहे, हा आमचा पैसा आमचा नाही, सगळ्या सेवकाचा आहे. म्हणून माझं म्हणणं आहे कसं, फक्त आपण टोपी लावायचा. हा बाबाचा शब्द आहे, बाबा दिसते का टोपी लावताना? पण आम्ही काही लोक आपल्या मनाची म्हणतो आम्ही टोपी लावतो. हा शंभर टक्के चुकीचा प्रश्न आहे. मला म्हणायचा होता विचार विचार केल्या ठिकाणी बोलायचा होता. म्हणून माझं म्हणणं आहे, आपण कधी मोठे जर कार्यक्रम केलो फक्त आपण टोपी लावायचा, आपण फेटा लावायची काही गरज नाही. आपण मोठा चांगला दिसतो का फेटा लावल्यानंतर? नाही. हे सेवक लोक बसलेत, आपली याचीच आपल्याला करायची आहे. म्हणून माझं म्हणणं आहे, एवढ्या माझ्या काही मी बोलण्यामध्ये काही माझी चूक झाली असेल तर भगवान बाबा हनुमानजीला मी माफी मागतो. तसे आमचे सर्वांचे सद्गुरू महान किंवा जुमदेव सुद्धा मी माफी मागतो. मातोश्री वाराणसी सुद्धा मी माफी मागतो. आजच्या बैठकीचे अध्यक्ष साहेब यांना सुद्धा मी माफी मागतो. संत साहेबांना सुद्धा मी माफी मागतो. मी याच्यानंतर चार तत्व तीन शब्द पाच नियमाचा मी आपल्या जीवनाचा अर्थ करेपर्यंत आणि तुम्ही सुद्धा करा असं मी सत्यवचन सगळ्या माझा नमस्कार.